नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. E V M मशीनच्या माध्यमातून विद्यामंदिर कांटे शाळेतील मुलांनी अनुभवली मतदान प्रक्रिया. विद्यार्थ्यांना लोकशाहीतून होणाऱ्या देशातील निवडणुका शालेय जीवनात समजाव्यात यासाठी विद्यामंदिर कांटे शाळेमध्ये दिनांक चार जुलै शुक्रवार रोजी शालेय मंत्रिमंडळ निवडणुका ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून अतिशय पारदर्शकपणे घेण्यात आल्या. उमेदवारी अर्ज मागविण्यापासून ते निकाल लागेपर्यंतच्या सर्व बाबी विद्यार्थ्यांना निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी विद्यार्थ्यांमधूनच देशाचे भावी नेतृत्व विकसित व्हावे म्हणून शालेय मंत्रिमंडळ निवडणूक या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिनिधींनी मतदार म्हणून सहभाग नोंदवला. मतदानासाठी इयत्ता सहावी व सातवीचे एकूण वीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. निवडणुकीचं विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःच उमेदवार म्हणून प्रचार करून मते गोळा केली. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही E V M ballot machine वरती पार पडली. सदर मतदान प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडावी म्हणून केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून निनाई हायस्कूल बुरंबाळच्या इयत्ता आठवीच्या आणि शाळेच्या माजी विद्यार्थिनी यांनी काम पाहिले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक केशव गुरव यांनी काम पाहिले. तसेच मुख्यमंत्री पदासाठी शाळेतील शिक्षकांनीही विद्यार्थ्यांसोबत मतदान केले. तर दिनांक नऊ जुलै सकाळी दहा वाजता आज रोजी मुख्याध्यापक केशव गुरव यांनी मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण करून निकाल जाहीर केला. यावेळी मुख्यमंत्री म्हणून प्रशालेतील प्रतीक्षा ताराळकर, उपमुख्यमंत्री पवन कांबळे, शिक्षणमंत्री सुनील ताराळकर, परिपाठमंत्री वैष्णवी पाटील, अर्थमंत्री धनश्री पाटील, क्रीडामंत्री पार्थ पाटील, बागमंत्री महेश साळोखे, आरोग्यमंत्री मानसी चव्हाण, भोजनमंत्री ज्योती पाटील, सहलमंत्री योगीराज साळोखे हे मताधिक्याने निवडून आले. या सर्व मंत्रिमंडळातील मंत्र्यांना शाळेचे मुख्याध्यापक केशव गुरव, ज्येष्ठ अध्यापक सूर्यकांत जांभळे, ज्येष्ठ अध्यापिका सुरेखा जाधव आणि अध्यापक रोहित चौगले यांनी सर्वांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यांना त्यांच्या कार्याची जबाबदारी देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण मतदान प्रक्रियेसाठी पर्यवेक्षक म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी श्रीधर पाटील आणि समाधान पाटील यांनी काम पाहिले. निवडणुकीची ही सर्व प्रक्रिया राबविण्यात सूर्यकांत जांभळे, सुरेखा जाधव आणि रोहित चौगले या शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले. या उपक्रमाचे पालक वर्गातून विशेष कौतुक करण्यात आले.